त्याचबरोबर राज्यातील शेतकऱ्याच्या कर्जमाफीस इतर शेतीविषयक प्रश्नासंदर्भात चर्चा करण्यासाठी कालपरवाच सहकार मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब, महसूल मंत्री, शेती निगडीत असणारे सर्व खात्याचे मंत्री, वनमंत्री, मत्स्यमंत्री हे सगळे दिनांक 3/7/25 रोजी बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेनुसार राज्यातील शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा अनुषंगाने अभ्यास करण्यासाठी शासनामार्फत समिती गठीत करण्यात आलेली आहे. माननीय राज्याचे मुख्यमंत्री महोदय सभागृहामध्ये याची माहिती देणार आहेत. एवढी माहिती आपल्याला देऊन निश्चितपणे या सरकारने आत्ताच कृषी खात्याच्या मंत्र्यांनी आत्ता जे आपल्यासमोर माहिती दिली.
नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभेतून शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे, ती आपण आत्ताच पाहिली. सध्या शेतकरी कर्जमाफीची वाट पाहत आहेत आणि हा प्रश्न थोडासा मार्गी लागलाय असं म्हणायला काय हरकत नाही, कारण निदान आता समिती तरी स्थापन झाली असंच विधानसभेतून जाहीर करण्यात आलं आहे. याची अधिकृत घोषणा मुख्यमंत्री लवकरच करतील अशी अपेक्षा आहे. एक दोन दिवसात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे विधानसभेमध्ये या कर्जमाफीसाठी समिती गठीत केल्याची घोषणा करतील अशी अपेक्षा आहे. शेतकऱ्यांचा हा कर्जमाफीचा प्रश्न मार्गी लागेल अशी आशा निर्माण झाली आहे. समिती आता किती दिवसात काम करते आणि अहवाल कसा देते याच्यावर पण खूप मोठे अवलंबून आहे. यावर आपले लक्ष राहणारच आहे. तरी बघू आता काय होते ते. धन्यवाद.